नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला नैसर्गिक शेतीतील एक अशी पद्धत दाखवणार आहे जेव्हा पहिलं पीक चालू असतानाच आपण दुसरं पीक लावतो. विनासायास शेती या प्रकारामध्ये आम्ही एवढीही तसदी घेत नाही की आम्ही पहिलं पीक उपटून काढू. आता उदाहरण द्यायचं म्हणून आता आम्ही बघा इथे खरबुजाची रोपं लावतोय. हे आमचं गवारीचं पीक चालू आहे आणि गवारीच्या बाजूलाच आम्ही हे बघा छोटंसं हे घेऊन खरबुजाची रोपं लावायला सुरुवात करतोय. इथे बघा गवारीचं रोप उपटायचीही तसदी मी घेत नाही. हे बघा एक एका काठीने मी इथे एक छोटंसं घोप भोग तयार करतोय. नंतर एक रोप ट्रेमधून काढतोय, ते इथे टाकून अंगठ्याने दाबतोय आणि नंतर बाजूची माती आहे ती त्याच्यावर टाकून चिमटी घेतोय. संपलं. आता या Relay Cropping किंवा खो खो शेतीमध्ये गवारीनी खरबुजाला खो दिलेला आहे. म्हणजे गवार आता तिचं आयुष्य संपल्यावर इथेच मरेल. तिने जे नत्र फिक्स केलेलं आहे, कारण गवार हे द्विदल पीक आहे, त्या पिकाने जे नत्र फिक्स केलेलं आहे ते खरबुजाला मिळेल आणि गवारीच्या मुळांचं खत होईल, गवारीच्या वरच्या दांड्याचंही हळूहळू खत होईल आणि खरबूज वाढत राहील. तसंच ह्याच्या पुढच्या टप्प्यात भेंडीच्या पिकाच्या अवशेषाचा वापर आम्ही टोमॅटोचं रोप चढवायला करणार आहोत. हे बघा, ही माझी भेंडी आहे, ही संपत आलेली आहे आणि ह्याच्यात ह्याच्यामध्ये आम्ही टोमॅटो लावणार आहेत आणि सुरुवातीला टोमॅटोचं पीक ह्याच्यावरच चढवणार आहे आणि नंतर वरती बांधणार आहे. अशा बऱ्याच कॉम्बिनेशन्समध्ये तुम्ही Relay Cropping करू शकता. तुम्ही का तुम्हाला काय सुचतंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत स्प्रेड करा.